राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांची शिक्षकाअभावी होत असलेली दुरावस्था सर्वत्र बघायला मिळत आहे. मात्र भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील जीवनाळा गावातील जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल ही प्रतिकूल परिस्थितीतही नावरूपाला आली आहे. होय, आम्ही सांगतो ते खरे आहे. या शाळेचे रूप पाहून तुम्हालाही वाटेल की ही शाळा खेडेगावातील नसून एखाद्या स्मार्ट सिटीमधील आहे. मात्र वास्तवात ही शाळा लाखनी तालुक्यातील जीवनाळा गावातील आहे. या शाळेतील सोयीसुविधा व उपक्रम हे मोठ्या नामवंत शाळांनाही मागे टाकणारे आहे. या शाळेतील बोलक्या भिंती, स्वच्छता व गुणवंत विद्यार्थी हे सर्व पाहून ही शाळा जिल्हा परिषदेची आहे असा विश्वास बसणार नाही. मात्र हे खरे आहे. राज्यात सर्वत्र जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थी मिळत नसल्याचे दृश्य आहे. मात्र या खेडेगावातील शाळेत शहरी भागातील विद्यार्थी शिक्षण घ्यायला येत आहे. यापूर्वी गावातील विद्यार्थी शहरातील CBSE शाळेत शिक्षण घ्यायला जायचे. मात्र शाळेची वाढलेली गुणवत्ता बघून ते विद्यार्थी आता आपल्याच गावातील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेत आहेत. शाळेत संगणकाची प्रयोगशाळा आहे, त्यात विद्यार्थी संगणक ज्ञान घेतात. शाळेत सात वर्ग व चार शिक्षक अशी परिस्थिती आहे. यावर मात करण्यासाठी शिक्षक व गावकऱ्यांनी लोकवर्गणी करत गावातीलच सुशिक्षित स्वयंसेवक ठेवलेले आहे. त्यामुळे या शाळेत अध्यापन प्रक्रिया निरंतर सुरू आहे.
आमच्या शाळेत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले जातात. त्यामध्ये विशेष करून मुलांचे शिष्यवृत्ती आणि नवोदयचे वर्ग घेतले जातात. मागील 3 वर्षापासून शिष्यवृत्ती आणि नवोदय या परीक्षेमध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी चांगला यश संपादन केलेलं आहे. त्यामुळे बाहेरील गावचे मुलंसुद्धा आमच्या शाळेत येऊ लागले आहेत. शाळेमध्ये भौतिक संसाधने आणि डिजिटल संसाधने उपलब्ध आहे. त्यामध्ये कॉम्प्युटर, स्मार्ट TV, projector इत्यादी साहित्य उपलब्ध आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना लहान वयापासूनच वृक्षारोपण व जोपासनाची सवय लागावी म्हणून शाळेत वृक्षारोपण केलेले आहे. त्याचबरोबर त्याची जोपासना नियमितपणे केली जाते. शाळेच्या आवारात परसबाग फुलवली आहे. त्यामधील भाजीपाला जो पिकतो त्याचा उपयोग शालेय पोषण आहारात केला जातो.
मागील 3 वर्षापासून आमच्या जेवनाळा येथील जिल्हा परिषद डिजिटल प्राथमिक शाळेमध्ये नवोदय, शिष्यवृत्ती व अशा अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होत आहेत. तसेच अनेक विद्यार्थी नवोदय विद्यालयामध्येही पात्र झालेले आहेत. तसेच शाळेतील जो प्रांगण आहे, हा प्रांगणातील ज्या भिंती आहेत, सर्व भिंती ह्या बोलक्या झालेल्या आहेत. व तसेच गावातील जे बाहेरगावी शहरात जाणारे विद्यार्थी आहेत, CBSE, ज्या विद्यार्थ्यांना CBSE शाळांची आकर्षण होते, असेही विद्यार्थी आज शाळेचा हा बदललेला रूप पाहून शाळेमध्ये आकर्षित होत आहेत व शहरात जाणे सोडून ते आज आपल्याच गावच्याच प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. त्याचप्रमाणे गावातील जे नागरिक आहेत, ग्रामपंचायत आहे व शाळा व्यवस्थापन समिती आहे, या सर्वांच्या सहकार्याने आज ही जी शाळा आहे, ही शाळा आहे जे नावारूपाला येत आहे आणि शाळेचे जे रंगरंगोटी आहे, बोलक्या भिंती आहेत, पुन्हा RO सुविधा किंवा शालेय विद्यार्थ्यांची जी मिनी बँक आहे, अशा अनेक उपक्रमांनी आज शाळा आमच्या पूर्ण परिसरामध्ये नावाजलेली आहे. त्याचमुळे परिसरातील अनेक गावातील विद्यार्थी हे आमच्या शाळेमध्ये येत आहेत. यामध्ये जवळील पालांदूर, इसापूर, गुरढा अशा अनेक गावातील विद्यार्थी आज आमच्या या शाळेमध्ये प्रवेश घेत आहेत.
त्यामुळेच या शाळेत झालेले कायापलट हे राज्यातील शासकीय शाळांना प्रेरणा देणारे असून याप्रमाणे इतर गावातील गावकऱ्यांनी शाळेला सहकार्य केले तर त्याही शाळा आदर्श होतील, यात काही शंका नाही, हे मात्र निश्चित.